अभी कितना किलोमीटर होगा ujjain से, मतलब कितना हम लोग दूर है?
यहाँ से 120 किलोमीटर.
120. इधर से 110 या 120, 110 नाही तर 120 किलोमीटर अजून आहे इथून. जवळ आलो, 15 किलोमीटर आहे फक्त अजून ओंकारेश्वर. आणि काय पनवती लागली, गाडीत नाही बंद पारावा, इकडे लावून ठेवलंय. भाई जास्त सुधरवलं, बघूया काय गाडी तरी बंद पारायची. हे बघ किती जण गॅरेजवाला आलं. काय बी बघ, काय डोक्या का लाव जमते का नाही तो. आला इथंच राहायची बारी आहे. हो आता झाला काय. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या ujjain दौऱ्याचा दुसरा दिवस आहे, म्हणजे ही पार्ट 2 म्हणून व्हिडिओ होता आहे. तर आम्हाला खूप वेळ लागला, कारण ह्यांनी खूप टाइमपास केला आहे. बघा, खूपच टाइमपास केला ह्यांनी. मला वाटतं रूममध्ये असताना आता मला वाटतं काहीतरी 11:15 वाजलेत आणि तो आम्ही जी गाडी केली ओंकारेश्वरला जायला ती पण अजून आली नाही. त्याच्यामुळे काय विचार केला, फोटो वगैरे काढायला सगळे इथे येऊ. आणि म्हणजे टाइमपास तर खूपच झाला आहे. आणि तो पहिला गाडीवाला त्याला पैसे ठरवले होते आणि फोन करत किती होता, जवळजवळ 15 का 16 फोन केले आणि आता त्याला आम्ही फोन करतो एक पण फोन उचलत नाही. तर आज आपल्या ujjain दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. म्हणजे काल आमची जो सफर आमचा कसा झाला तो तुम्हाला दाखवला मी. आणि आज दुसऱ्या दिवसा म्हणजे आम्ही आज सकाळी ओंकारेश्वरला निघू आणि संध्याकाळी रिटर्न येऊ. तर हा पार्ट 2 पूर्ण ओंकारेश्वरहून तिकडे जाऊ, तिकडे रिटर्न येऊ, हा पार्ट 2 असणार आहे. त्याच्यानंतर पार्ट तिसरा पण येणार आहे. तर बघूया आपली गाडी कधी येते आणि आपण कधी निघतात ते. चला तर सफरमध्ये मध्ये तुम्हाला दाखवतच राहील, कारण ही काय पोरं जवळजवळ एक काढ एक काढ फोटो असे माझ्या फोनमध्ये, ह्या आयफोनमध्ये जवळजवळ 50 ते 60 फोटो काढले. किती फोटो काढलेस मग? ते बघ, ते भाईनी आणि साम्याने तर 80 फोटो काढले. या पोस्ट एक करतो अनिश बघ फॉरेवर.
नंबर घे, नंबर घे, हे नंबर घे, तो नंबर पाठव.
फायनली गाडी आलेली आहे. तर बघू बसलो का पाठी, कोण कोण आहे बरं इथं? मा शहाणपणा जास्त करू नको, आपकीन धरून. तिकडे मधीन कोण आहे? आणि आहे आणि दिसतच नाही रे उजरण पण जयू.
आणि तुझी इज्जत काढतो का रे?
आता बघू गाडी चालू झाल्या काही नेते काय जण काय झाला. ही बात आहे ना, चोरती आपल्याला इकडे भलती घेत नेऊन पैसे द्यावा नाही तर आता पैसे विसे सगळ्यानंतर आम्ही आले होतो.
भैया ग्रुपला डान्स
काय ओके मध्ये चला. चला आता गाडी चालू होईल आपली, बघूया.
करण ओंकारेश्वरला.
गाडी आपली झाली चालू. आता इथून काहीतरी किती कितना किलोमीटर आहे?
150.
हा 150
150 द्या का? 150 150 द्या का?
150 किलोमीटर आहे इथून. कितना घंटा लगेगा?
3.5 तास.
4 घंटा,
3.5-4 घंटा.
3.5-4 तास लागतील तिकडे जायला. म्हणजे बहुतेक हालत बेकार होईल. शूज नाही कोणी घातले, बॅग वगैरे काय कोणीच नाही काय घेतलाय. हे बघा पाठी
चाललो आता 3.5-4 तास लागतील पोहोचायला.
ए ए गुरु चला तुम्हाला आता मध्ये मध्ये भेटत राहील. डिझेल टाकायला आणले गाडी. पहिले 500 घेतले ॲडव्हान्स आणि परत आता 2000 रुपये दिले. डिझेल 2000चा डिझेल टाकल, डिझेल टाकल आणि त्याला सांगितलं काय 2000 बाकीच आहेत तुला आले हो देऊ, नाही तर पडलेलं नाही तिथं ना. मला बिला वांदे होते तिकडं यावं पैसे खपलं ना. हा
मांडव नाही तर.
काय बोलतो गाडी गाडी नाही बघलीसच नाही, नंतरच नाही का तुझे
नंबर प्लेटचा फोटो मार बोललाय.
नंबर भेटतो ना. अरे त्याचा नंबर, ह्याचा नंबर आहे काय?
हो हो.
ह्याचा पण नंबर घ्या हो आई, त्याचा नंबर घ्या भैया. भैया अजून लय आहे, अजून अर्धा अंतर पण कापलाय नाही.
कर बंद.
गाडी जरा थांबवली, नाश्ता वगैरे केलाय. तो आई बोलते तिकडे अनिकेतला झोप येते आहे. अनिकेत बोलते मला झोप येते. अनिकेतला पाठवला पाठी, मग तो गेला पाठी, आता गुरु बसलाय समोर. आता बघू अंतर तरी भरपूर असतं. अभी कितना किलोमीटर होगा ujjain से, मतलब कितना हम लोग दूर है?
यहाँ से 120 किलोमीटर.
120. इधर से 110 या 120, 110 नाही तर 120 किलोमीटर अजून आहे इथून. बघू ऊन तर भरपूर लागतंय. मला वाटतं आम्हाला अजून जायला बराच वेळ जाईल, जवळजवळ 2.5-3 तास जातील. परत यायला पण टाइम होईल. तर आता तिकडे जाऊन बघू, दर्शन वगैरे करू, जेवू बिवू मस्तपैकी, त्यानंतर बघू. नाश्ता सगळं काय पोट भरला काय टेन्शन नाही. मला आता ती कालची व्हिडिओ एडिट करते. आता मेन हायवे लागला आहे इथून मुंबई बघा, आपलं मुंबई दाखवतो तुम्हाला. मुंबईचं पोयनाड, पोयनाड नाही पानोल मराठी वाचण्यासाठी मुंबई मागाशी काहीतरी बघितला होता 622, म्हणजे इथून जवळजवळ असेल 590 किलोमीटर. त्या हायवेवरून आता रपारप गाडी जाईल आपली, टेन्शन नाही. बघू इथून तरी 2-2.25 तास जातील. एक गोष्ट मला आवडली, इकडे जी शेती वगैरे आहे ना यांची मोठी मोठी शेत आहे, गव्हाची शेती तिकडे जास्त आहे. आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये बघ, प्रत्येकाचा घर तिथंच आहे, म्हणजे शेतावरच घर बीर त्यांच्या शेतामध्येच आहे. म्हणजे टेन्शन नाही त्यांना, काय काम आहे मग असेल तर शेतानच करायची आणि तिथंच राहायचा, टेन्शन नाही. जास्त तरी मी गव्हाचीच बघितली. आणि यांना विचारलं मी, तर हे बोललं काय काहीतरी कांदे, लसूण आणि अजून चण्याची शेती पण जास्त केली होती, काहीतरी गव्हाची शेती. आणि त्याच्यानंतर 6 महिने काय ते 6 महिने बाकी असतील त्यांना सोयाबीनची शेती केली जाते. म्हणजे आपल्याकडे असा भात लावला असतं, तर तिकडे गहू आणि सोयाबीन जास्त आहे. आलं आता जवळ 30-35 होगा ना अभी, 30-35 किलोमीटर बचा होगा ना.
लोक काय काय करतात नाही काय काय आता नवीन पेन दिलेलं बघ, काय लिहिलंय बघा त्याच्यावर. अरे ओम सांबा सरकार कितना इनाम रखे पाल साहब, 7 लाख रुपए जुर्माना और 10 साल की जेल. हे वाचा. गाड्या घ्यावालाच नको, गाडी आपली ठोकली तर परत जेलमध्ये, परत पैसे. मस्त. जवळ आलो, 15 किलोमीटर आहे फक्त अजून ओंकारेश्वर. आणि काय पनवती लागली, गाडीत नाही बंद पारावा, इकडे लावून ठेवलंय. भाई जास्त सुधरवलं, बघूया काय गाडी तरी बंद पारायची. हे बघ किती जण गॅरेजवाला आलं. हाय बी बघ काय डोक्या का लाव जमते का नाही तो. आला इथंच राहायची वारी यावची आहे. हो आता झाला काय मान नाही वाटत होईल चालू लवकर हो रे देवा. बघू आता काय होईल तो होईल, होईल तो जाऊ म्हणजे काय आता इलाज नाही. शेवटी 4 वाजलेच, 4 का 4.5 तास गेला. गाडी त्यानं बंद पडली ना, वाट लावली. हे बघ थकले सगळे. 4 वाजले ना, आता इथं एवढा टाइम जाऊन परत आम्हाला तिकडे जावं, परत रात्र होईल. इकडनं कुठं जावायचं आहे काय माहिती. काय रे माझी का काय मला काय माहिती, मला काय विचारतोस. गाडी बघ, गाडी लावतो इथं. हा बघू इथनं वरती जाऊ. अंगावाली का काय? इकडून वाटत रस्ता आहे. हे भाई किती टाइम लागेल इथून? कुठला कुठला
पहिला ब्रिज आहे ना तो जा.
काय माहिती भाई कुठला ब्रिज बोलतो. इथं नाही भाई, नाही तिथं जाऊ.
स्टडी करून आला भाई, स्टडी करून आला.
भाई आखी स्टडी करून आलाय. आणि गाण्या गाण्या स्टडी करून आलाय का नाही?
गाण्या स्टडी केला, गाण्या इथं असता.
कधी तुम्ही आलो तर रस्ता बघून घ्या. तिकडे वरती गाडी लावले, तिथं डायरेक्ट लेफ्ट साईडला खाली उतरा. भाई कुठला ब्रिज बोलते काय माहिती नाही आम्हाला. आता इथनं आम्ही सरळ तर चाललोय. कुठं मंदिर वरती आहे मला असं वाटतंय. बघूया जाऊया आपण. भाई खतरनाक. पण आम्ही चालत आलो, बोटींना पण येत होते ते. आम्ही बोललो नको बोटीमधून. खतरनाक व्ह्यू. नर्मदा नदी बघा, बघा किती बोटी चालल्यात. थांब जरा धीर. काय तुमचा फोटो फोटो सीन बघा, खतरनाक ब्रिज आहे एकदम. आलोय बघा नदी बिदी बघा, खतरनाक एकदम. तिकडे आम्हाला तिकडे जायचं आहे. चालत जाते अजून वरती आहे मला वाटते अजून. हा ब्रिज बघा एक नंबर, असा ब्रिज बघायला पाहिजे. नर्मदा नदी वरती ब्रिज, नर्मदा नदी आणि वरती ब्रिज, एक नंबर वाटते बघायला. हे चला अरे काय टाइमपास करतो, बरं टाइम होईल आपल्याला. काय अरे किती फोटो काढशील?
ब्रिज घे थोडा मीन ना, कारण जास्त कमी काढले, 4-5 काढले त्याच्या बघ.
अरे ह्यानी मारण्याचा फोटो काढलं काय ब्रिज घे ना ह्या घे. ब्रिजचा एकट्याचा फोटो काढला तर बाहेर दिसेल.
हे तू काढ.
बघ आणि घे तिकडं. अरे नाही आहे फोटो चांगला.
बेकार गर्दी बेकार, पाठीमागं कुठपर्यंत लाईन आहे काय माहिती नाही. वरती तर जाम आहे, दाखवतो ना. अरे काय माहिती कुठपर्यंत लाईन आहे. हे इकडनं आलं बोलता आलो होतं तुमच्या लवकर जाऊन, काय चालाकी त्यांची. सेल्फी घेऊन होतं, दर्शन भेटू दे आपल्याला लवकर.
12 ज्योतिर्लिंग आहे
तर आता दर्शन घेतला, आतमध्ये गर्दी होती आणि मोबाईल आतमध्ये एकदम मला तुम्हाला सांगते काय अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतला आणि बाहेर निघालो. तर जवी वगैरे होते ते पुढे गेले. तर माया मी आणि गुरु आहे सोबत. माया होते काय खाली होते जे बोट येतात ना तिथे होते फोटो काढायला जायचं. तर आता बोटीने जाणार होतो आम्ही तिकडे, पण आम्ही चपला तिकडे आहे, त्याच्यामुळे तो प्रसाद होता लाडूंचा तो आम्ही घेतलाय. आणि आता जरा खाली जातोय, खालचा नदीचा सीन बघतोय, तिथे फोटो वगैरे काढतोय आणि परत आपल्या रिटर्नच्या दिशेने जातो. इथं आलो आणि हे भेटलं बांड्याचा. बांड्याचा इथं बांड्याने सामीने इथं म्हणजे 50 का 60 एक एकाचा फोटो आहे.
70 भाई 70.
मागासपासून हे ब्रिज फोटोच काढतात. चला आता दर्शन झालंय आमचं.
आलो कशाला फिरायला, तो वाटला फिरायला आलो पण
हे मरणाचा फोटो काढलं. आता बघतोय इथं काहीतरी खाता बिताऊ आणि मग निघतो डायरेक्ट ujjain ला डायरेक्ट.
आणि
काय करशील, हे तर टाइमपास तर केलाय. माया बघ माया
डायरेक्ट
व्हिडिओ पाठवला स्टोरीला पाठवलं
दिसत आहे.
हो काय आता झालं इकडं काय आहे ते सगळं घेऊ घेऊन राहा पाडाकतंय. हे एवढा टाइम काय आता काय ते एका जेवायला एवढी भूक लागली जेवायचं मग तुम्ही जाणपणा करतोय.
एवढे 10 रुपये
भूक लागली जेवायला बसलो मित्र लवकरच जेवण नको इकडे काय आलो इथं याला समजा ये जा तिकडे हिला जा काय हिला जा हे यो देवजी एकच चष्मा कुठं पण जाऊ दे तटलीच गेल सेम.
हे द्या फोटो माया. आलू सांग नाही तर मिक्स मी काय
ओंकारेश्वरला गेलो होतो सकाळी इथनं काहीतरी 11 11:30ला निघालो होतो आम्ही आणि तिथे पोचायला आम्हाला जवळजवळ 4 तास जास्त 4.5 तास लागले. तिथे पोहोचल्यावर पण परत दर्शन वगैरे घेतला, तिथे थोडासा फिरलो, काही खरेदी वगैरे केली. त्यात एक जण इकडं एक जण तिकडं, जाम टाइमपास झाला. इकडे नंतर आम्ही काहीतरी 7:30ला इथून निघालो, तो आलो इथं 12:15ला आलो. रात्री परत उपाशी, काय जेवायला नाही काय नाही काय नाही. तर आता जाऊन आम्ही जेवलो आणि हे बाकीचं रूममध्ये होतं हे बघा त्यांना जेवायला घेऊन आलोय.
तर थकलो, इथं मोबाईलची चार्जिंग पण संपली, त्याच्यामुळे येताना मधला काही तुम्हाला दाखवता आला नाही. त्याच्यामुळं हा आपला व्हिडिओचा सेकंड पार्ट असणार आहे. ओंकारेश्वरला आम्ही गेलो होतो तो पार्ट तुम्हाला दाखवलेला आहे. तिथले पण मंदिरामध्ये काय जास्त कॅमेरा फोन वगैरे यूज करून दिला नाही, त्याच्यामुळं काय जास्त तिथलं explore पण मला करता आलं नाही. आणि उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला आपल्या महाकालेश्वर मंदिरात जाऊ आणि तिथं फिरू, तिथं काय काय ते तुम्हाला दाखवीन. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.